बंधनाच्या दिवशी लाडक्या बहिणींना सरकारचं मोठं गिफ्ट, महिलांच्या बँक खात्यात तीन हजार जमा होणार.
राज्यातील महिलांसाठी ही आनंदाची बातमी आहे, कारण राज्य सरकार महिलांना रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर एक गिफ्ट देणार आहे. येत्या रक्षाबंधनला लाडकी बहीण योजनेचे दोन महिन्यांचे पैसे एकत्र देण्याचा विचार सरकार करत असल्याची माहिती खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. ऑगस्टमध्ये फॉर्म भरले तरी सुद्धा जुलैचे पैसे मिळणार आहेत अशी घोषणा स्वतः अजित पवार यांनी केलेली आहे. अहमदनगरमधल्या लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमात अजितदादा बोलत होते. त्यामुळे कागदपत्रांमुळे किंवा इतर कारणांमुळे योजनेचा फॉर्म भरण्यास विलंब झाला असेल तरी देखील महिलांसाठी हा मोठा दिलासा आहे.
बहिणीसाठी एक आनंदाची बातमी. एकोणीस ऑगस्ट म्हणजेच रक्षाबंधनाच्या दिवशी महिलांच्या खात्यावर योजनेचे पैसे आता जमा होणार आहेत. दीड कोटी महिलांच्या खात्यावर तीन हजार रुपये सरकारच्या वतीनं जमा करण्यात येणार आहेत. तर आपण पाहतोय लाडक्या बहिणींसाठी ही अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण एकोणीस ऑगस्ट म्हणजेच रक्षाबंधनाच्या दिवशी त्यांना सरकारकडनं ही अनोखी भेट मिळते. आता त्यांच्या खात्यावर दोन महिन्यांचे असे मिळून तीन हजार जमा होणार आहेत. त्यामुळे सगळ्याच महिला वर्गाकडून आनंद व्यक्त होतोय. आता लाडक्या बहिणीसाठी एक आनंद.